नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न होता की सर, आम्हाला pm kisan योजनेतून बाहेर काढलंय का? pm kisan yojana बंद झाली आहे का? किंवा pm kisan योजनेचा हप्ता आम्हाला मिळणार किंवा नाही मिळणार? विसावा हप्ता आमच्या खात्यामध्ये कधी येणार, असा वारंवार शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जातोय. त्यामुळे या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाचे गुड न्यूज मी या ठिकाणी घेऊन आलोय. अखेर आता pm kisan योजनेचा विसावा हप्त्याची तारीख आणि ठिकाण फिक्स झालेलं आहे. तुम्हाला सर्वांना माहीत आहे की pm kisan योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती ते डिक्लेअर केलं जातं, पण अद्याप डिक्लेअर केलेलं नाही. एक दोन दिवसामध्ये हे डिक्लेअर केलं जाणार, पण ती तारीख आणि ठिकाण मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. भारताचे पंतप्रधान पीएम मोदी साहेब हे जे आहेत यांच्या नेतृत्वाखाली ही योजना सुरू केलेली आहे आणि प्रत्येक वेळेस यांच्या माध्यमातून वन क्लिकमध्ये महाराष्ट्र नसेल तर संपूर्ण भारतामधील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील होतात. तर या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची तारीख म्हणजे दोन ऑगस्ट दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वाराणसी येथील काशी, तुम्हाला नावं ऐकून असाल, वाराणसी येथील काशी येथील सेवापुरी हे एक विधानसभा मतदारसंघ आहे आणि त्या ठिकाणी कालिका धाम म्हणून एक ठिकाण आहे. तर त्या ठिकाणी पीएम मोदी साहेब यांचं एक कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाच्या स्थळा ठिकाणी सर्व देशातील, सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pm kisan योजनेचा विसावा हप्ता जमा होणार आहे. आणि या संदर्भात अधिकृत माहिती केंद्राचे केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान साहेब जे आहेत, शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून ही महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. एक दोन ते तीन दिवसामध्ये pm kisan योजनेची जी अधिकृत वेबसाईट आहे त्या अधिकृत वेबसाईटवरती ही तारीख, हे ठिकाण, वेळ हे सर्व काही अपडेट केले जातील. आणि एक लक्षात ठेवा, ज्या दिवशी म्हणजे तारीख किंवा वेळ अपडेट होणार त्या दिवशी सुद्धा मी तुम्हाला अधिकृतपणे माहिती देणार, पण ही सुद्धा अधिकृत माहिती आहे, काळजी करायचं कारण नाही. दोन ऑगस्ट रोजी तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येतील आणि या संदर्भात केंद्रीय मंत्री यांनी या ठिकाणी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट असल्या कारणाने महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.